हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. अजून एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि संडे असला की सगळ्यांना माहीतच निवांत असतं सगळं. उठणं उशिरा, आंघोळा उशिरा, नाश्ता उशिरा, सगळं उशिराच झालेलं आहे आज. आणि मग थोडा लेट झाला आहे आज आवरायला. 10 वाजलेत आवरायला, नाहीतर रोज 9पर्यंत सगळं आवरतं. आज 10 वाजलेत पण अजून कशाला सुरुवात नाही आहे. फक्त खाणं वगैरे झालेलं आहे, बाकी सगळं घरातलं काम बाकी आहे अजून. तर आरव आहे, आरव बसला इकडं. आरवची चालली आहे देवपूजा, कारण की तो रोज उठून स्कूलला जातो, त्याला काही टाईम भेटत नाही. आणि मी जेव्हा रोज सकाळी करते तेव्हा तो माझ्यासोबत तिथे बसायचं, करायचं, त्याला माहिती आहे सगळं. आणि आता स्कूल सुरू झाल्यापासून त्याला काही भेटत नाही ते सगळं करायला, आणि त्याला आवड आहे ह्या सगळ्याची. तर मी आता देवपूजा करायला घेतली होती, पण आरव बोलला मीच करणार, मीच करणार. आणि त्याचं असं पण आहे की जेव्हा तो करत असेल तेव्हा आपण त्याच्याजवळ बसायचं नाही, त्याला काही सांगायचं नाही आणि त्याला मदत पण नाही करायची. त्याचं त्याला एकट्याला सगळं करायचं असतं. मग मी फक्त त्याला दिवा लावून देते आणि अगरबत्ती लावून देते, बाकी सगळं तो करतो. त्याचं चाललंय आता देव घासाचे चालले आहेत पितांबरीने. तर बघू आपण तो कसा करते देवपूजा. झालं का रे?
हा, नुसतं स्वामींना स्वामीचं करायचं.
काय काय करतो? स्वामींचं करतो. काय करतो स्वामींचं?
स्वामींची जे पुच्छ बघ मम्मी, किती किती टाकले.
हां, छान करतोय, छान.
आता सगळ्यांची झाली.
झाली सगळ्यांची आंघोळ?
आता एक घंटा लागणार आहे मला.
1 घंटा लागेल अजून?
मम्मा.
एवढा टाइम? आवर आवर पटपट, उशीर होतो मग.
मम्मा, 10 वाजून 10 वाजून लयच झाले साबण.
मग 10 वाजून लय टाइम झाले, आवर लवकर. मी थोडं करू लागू का तुला? आणि इकडं आरवनी ह्या ताटात पितांबरी घेतली होती.
मी एकटं करून.
सो एवढी पितांबरी नाश केली त्याने. त्याला मी म्हटलं होतं मी देव घासून येते पितांबरी, नंतर तू पुढची पूजा कर, पण नाही, सगळं मलाच करायचं आहे. इकडं देव त्यांनी सगळे साफ करून ठेवलेले आहेत. त्याला मी मंदिर वगैरे साफ करून दिलेलं आहे. तो आता तिथं सगळे देव वगैरे मांडेल. फक्त आरवकडून एवढीच चूक होती की आरवला कळत नाही की आता हा देव ह्या जागेवर होता तर त्याच जागेवर ठेवला पाहिजे म्हणून. तो फक्त स्वामींची जागा चुकत नाही अजिबात. स्वामींची जागा त्याला माहिती आहे, तर फ्रंटला आहे मध्ये, तर तिथंच आसनावर त्यांना स्वामींना ठेवतो. बाकी देवांची जागा इकडची तिकडे, तिकडची इकडे करून ठेवतो. एवढीच एक मिस्टेक तो करतो. नाही तर देवपूजा अगदी व्यवस्थित, हळदी कुंकू लावण्यापासून, स्वामींना चंदनाचा गंध, अष्टगंध लावण्यापासून, अत्तर लावून वगैरे सगळं व्यवस्थित, त्यांचे कपडे वगैरे घालून आसनं बसवणं सगळं व्यवस्थित तो प्रॉपर करतो. फक्त एवढं जमत नाही त्याला की देव ज्या त्या जागेवर ठेवण्याचे त्याच्या लक्षात राहत नाही की हा देव ह्या जागेवर होता, मग ह्यांना इथंच ठेवलं पाहिजे म्हणून. तर चालली त्याची देवपूजा, तोपर्यंत बाकी सगळे कामं मी घरातले आवरून घेते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि माझ्या ब्लॉगला खूप छान व्ह्यूज मिळत आहेत, तुमचा छान प्रतिसाद मिळतो आहे, छान कमेंट्स येत आहेत, तर खूप छान वाटते मला. आणि एक कमेंट करायला खूप वेळ लागत नाही. तुमची जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल ना तर छान व्हिडिओ आहे किंवा तुम्हाला जे तुमचं मत मांडायचं त्या व्हिडिओबद्दल ते खरंच मत तुम्ही मांडा. एक कमेंट केली तर त्याचा काय एका कमेंटचे काही पैसे मिळत नाहीत किंवा एका लाईकचे पैसे मिळत नाहीत. पैसे हे व्ह्यूजवर असतात. नंतर तुम्हाला जर खरंच असं वाटत असेल ना की व्हिडिओ छान आहे वगैरे, तर एक सपोर्ट म्हणून एक तरी कमेंट नक्की करत जावा तुम्ही. त्याच्यातून म्हणजे काय होतं, एक जरी कमेंट जर आली ना आपल्या बघणाऱ्या लोकांची, यूट्यूब फॅमिलीची, तर एक प्रोत्साहन मिळतं, अजून उभारी येते व्हिडिओ करण्यासाठी आणि छान वाटतं. नुसतं नाईस व्हिडिओ अशी जरी तुमची कमेंट आली ना तर ती कमेंट बघून असं वाटतं अरे वा, कोणीतरी माझा व्हिडिओ पाहिला आहे, कमेंट केली आहे, प्रतिसाद मिळतो आहे आपल्या म्हणून. तो जो आनंद असतो ना एका कमेंटचा तुमच्या, तो आनंद जसा यूट्यूब मॉनिटाईज चॅनल झाल्यावर जो पेमेंट पहिला आल्यावर जो आनंद होतो ना त्याच्यापेक्षा पण जास्त चांगला अनुभव, म्हणजे जास्त आनंद आहे हा की लोकांच्या कमेंट भरभरून येणं म्हणून. म्हणजे आपले व्हिडिओ खरंच लोकांना आवडत आहेत किंवा काय असेल तुमचा जो रिस्पॉन्स असेल तो, पण व्हिडिओ बघतात, फक्त बघतात, ओपन करतात, ठीक आहे काय नाही वर करतात, पण एक लाईक आणि एक कमेंट करायला खूप वेळ लागत नाही. तर खरंच करत जावा. एका पॉझिटिव्ह कमेंटमुळं खूप प्रतिसाद मिळतो मोठा आणि खूप मोटिवेट होतं माणूस व्हिडिओ अजून करण्यासाठी. तर तुमची एक कमेंटसुद्धा खूप लाख मोलाची असते. तर खरंच करा कमेंट चांग, म्हणजे असं म्हणत नाही मी कमेंट करा म्हणले म्हणून काही पण करू नका, कारण की लोक निगेटिव्ह कमेंट करायला जास्त पुढाकार घेतात, पॉझिटिव्ह कमेंट खूप कमी करतील आणि निगेटिव्ह कमेंट करायला खरंच लोकांना खूप इंटरेस्ट असतो दुसऱ्यांच्या व्हिडिओ खाली. तर असं काय मला कोणाच्या आत्तापर्यंत माझ्या इतक्या व्हिडिओ खाली निगेटिव्ह कमेंट कोणाची आलेली नाही आहे. तर तुम्हीसुद्धा <laughs> निगेटिव्ह कमेंट काही करू नका. तुमचं जे असेल ते पॉझिटिव्ह मत त्या कमेंटवरून मला अजून एक प्रोत्साहन मिळेल अशी एखादी कमेंट खरंच करत जावा. एक कमेंट किंवा तुमचं एक जरी मला लाईक भेटलं ना तरीसुद्धा ते एक मोटिवेट आहे ते माझ्यासाठी. मला तुम्ही सगळेजण मोटिवेशन देताय आणि मला सगळेजण सपोर्ट करताय असं मला वाटेल. तर चला व्हिडिओ मी कंटिन्यू करते. तर आरवची इकडे पूजा होती तोपर्यंत मी सगळा पसारा आवरून घेते दिवाणवरचा, कारण तो खेळत असला की काय उचलूनच देत नाही, मग गप्प बसावं लागतं. आणि तो अभ्यास करत होता आणि अभ्यास करता करता तो देवपूजा करायला गेला आता उठून. आणि पाठीमागे इकडे टीव्हीवरती स्वामींचं तारक मंत्र सुरू होता आणि तो मी तसंच व्हिडिओमध्ये रेकॉर्ड केला होता, मोठा आवाज केला होता. आणि पसारा आवरेपर्यंत तेवढं एक तारक मंत्राचं थोडंसं एक शॉट माझ्या या व्हिडिओमध्ये ॲड होता तो साऊंड. तर मी जेव्हा व्हिडिओ अपलोड केला यूट्यूबला तेव्हा त्याच्यावरती कॉपीराईट साईन आला आणि यूट्यूबच्या रूलमध्ये आहे असं की ते बसत नाही यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये की तुम्ही बॅक साऊंड वगैरे शूट करताय किंवा बॅकचा आवाज काय तुम्ही त्यात तुम्ही कॅच करताय, तर ते नाही होतं यूट्यूबला, ते ॲक्सेप्ट करत नाही यूट्यूब आणि कॉपीराईट साईन देतं. पण मला मी ऐकलं होतं पण मी ह्याच्या आधी कधी केलं नव्हतं. तर म्हटलं चला बघूया की खरंच कॉपीराईट येतो आहे की नाही, कारण की आपण शॉर्ट व्हिडिओला आपण तिथे यूट्यूबच्या गॅलरी यूट्यूबच्या ॲडिओमध्ये जाऊन आपण साऊंड देऊ शकतो, पण जर आपण लाँग व्हिडिओ करत असेल तर मग तिथं जर आपल्याला मध्ये मध्ये जर असे सॉन्ग टाकायचे असतील शॉर्ट शॉर्ट, तर मग आपण ते कसे ॲड करायचे ते पण मला अजून माहिती नाही. तर मी म्हटलं चला बघू की ॲड होतो आहे का किंवा काय प्रॉब्लेम येतो आहे का, म्हणून मी लावून ठेवलं होतं असंच. पण माझ्याकडून प्रॉब्लेम असा झाला की व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर जेवढं इथं सुरू आहे टीव्हीवरती तेवढं सगळं याला कॉपीराईट आला होता. तर असं कोणी करू नका. हा फोटो किती सुंदर फोटो दिसते स्वामींचा, आणि त्यात स्वामींचं जे स्मितहास्य आहे ते किती छान दिसते ना. ही मूर्ती किती सुंदर दिसते स्वामींची. आणि अशी एक म्हणजे मला स्वामींची मूर्ती आणायची, म्हणजे आता ही जी माझ्याजवळ मूर्ती आहे स्वामींची, हे बघा आरवची देवपूजा. आरवने किती व्यवस्थित देव मांडले सगळे मंदिरामध्ये. मी बसू इथं?
हं?
मी बसू इथं? नको. कबुतरांना काय झालंय काय माहीत, कुंडीतच येऊन बसतायत आणि हे सारखंच झाड तोडतायत.
हा? मम्मी घराजवळ बसते आणि तोलते ते झालं.
चला आत घेऊन जाऊ आपण तिला.
ते तोलून घेऊन जाते.
इकडं सुरू आहे आरवची देवपूजा. त्याची देवपूजा काही तासभर होणार नाही, तोपर्यंत मी हा टेबल आवरून घेते. इथं मी देवाच्या इथं संध्याकाळी धूप लावते आणि सकाळची अगरबत्ती असते, त्याच्यामुळं मग धुराने इथे जे झाडं ठेवलेले आहेत किंवा शोच्या वस्तू जे टेबलवर ठेवले त्या रोज त्याच्यावरती धूळ बसते आणि ते रोज झटकून घ्याव्याच लागतात, नाहीतर मग ते व्यवस्थित दिसत नाही, धुरळा तसाच राहतो त्याच्यावरचा. तर हे मनी प्लांट इतके छान आलेले आहेत. मी मनी प्लांट कट केला बाल्कनीतला, कारण की गावी गेल्यावर त्याला पाणी नव्हतं भेटलं 8 दिवस आणि मग तो खराब झाला होता, वाढतच नव्हता. मग मी सगळा कट केला आणि त्याच्यात 3-4 अशा कांड्या काढून ह्या कुंडीत लावल्या, तर खूप छान आला तो मनी प्लांट. मग खूप भारी वाटतो तो. इकडं बघा रोज चालले हातावरती कुंकू, जसं मी रोज घेते तसं त्याला पाहिजे होतं. आणि त्यांनी फायनली सगळी देवपूजा केलेली आहे व्यवस्थित. पण आरव एवढा पसारा करून ठेवतो मंदिराच्या आसपास, सगळा पसाराच करतो. आणि माझी मंदिराची जागा आहे ती जरा ह्या साईडला झाली आहे, म्हणजे आग्नेय कोनात झाली आहे, तर ती मला ईशान्य कोनात ठेवायची, पण त्या साईडला बेड आहे त्यामुळं मला ते ठेवता येत नाही. आणि बेड जर तिथून हलवला तर बेडला जागा व्यवस्थित नाही आहे दुसरीकडे ठेवायला हॉलमध्ये. आणि बेडरूममध्ये पण खूप गर्दी आहे आणि जर बेड बेडरूममध्ये नेला तर हॉलमध्ये ठेवायला काय दुसरं नाही आहे, सोफा आणल्याशिवाय बेड काही हलवता येणार नाही, त्यामुळे मी तिथंच ठेवला आहे. पण असो तोपर्यंत आहे त्या जागेवरच मंदिर, इथे पण छान वाटतं. पण चुकीची जागा आहे माझ्या मंदिराची, कारण ईशान्य कोनात मंदिर असलेलं चांगलं असतं. तर आरोची देवपूजा झाली, खूप वेळ देवपूजा करून तो कंटाळला आणि मग दर्शन वगैरे घेऊन हे सगळं आरो माझं बघूनच करतो आहे. मी जसं पाया पडते वगैरे किंवा देव पुजते सगळं माझं बघूनच शिकला तो. एक आणि मी ही कालच फरशी आणली आहे ब्लॅक कलरची रांगोळी काढण्यासाठी, कारण जर खाली रांगोळी काढत होते ना रोज तर आरवची खेळणे पडतात, आरव सायकल घेऊन येतो किंवा बॅटने काही बॉल वगैरे येतो त्याचा इकडं आणि सगळी रांगोळी विस्कटून जाते. मग ती सगळ्या घरात इकडं तिकडं पसरते दुसऱ्या दिवशीपर्यंत. त्यामुळं मी छोटीशी फरशी आणली आणि ह्याच्यावरतीच रांगोळी काढायचं म्हटलं, बघू जरा प्रयत्न करून कशी वाटते काय. पण काळी ब्लॅक कलरची फरशी असल्यामुळं ही व्हाईट कलरची रांगोळी त्याच्यावर खूप छान उठून दिसत होती. थोडीशी जागा कमी पुरते मला, पण मी ट्राय करेन अजून छोट्या अक्षरात स्वामी समर्थ लिहिण्याचा. तर पूजा वगैरे झाली. तर कशी वाटली आरोची पूजा नक्की सांगा. बाय.